प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले तालुक्यातील जळगाव नेऊर केंद्रस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा पिंपळगाव लेप येथे मोठ्या जल्लोषात पार पडली. या दरम्यान शासनाच्या धोरणानुसार विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने केंद्र स्तरावर वयानुरूप लहान गट व मोठा गट तयार करून वक्तृत्व, गायन, कबड्डी, खो खो, धावणे, चित्रकला, नृत्य आणि बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळगाव लेप शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किरण गागरे हे होते. स्पर्धेचे उद्घाटन पिंपळगाव लेप शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सीमाताई ढोकळे यांच्या हस्ते महोत्सव ध्वजारोहणाने करण्यात आले. तसेच पिंपळगाव लेपच्या सरपंच सुलोचनाताई दौंडे यांच्या हस्ते कबड्डी मुलींच्या सामन्याला सुरुवात करण्यात आली. जळगाव नेऊर केंद्रातील जिल्हा परिषद शाळा जळगाव नेऊर, पिंपळगाव लेप, नेऊरगाव, पुरणगाव, एरंडगाव खुर्द, एरंडगाव बुद्रुक, शेवगे, सातारे, आडवाट या शाळांनी सहभाग नोंदवला. जिल्हा परिषद शाळांचे विद्यार्थी कोठेही कमी नाहीत हे या स्पर्धेतून सिद्ध झाले. स्पर्धेत पिंपळगाव लेप शाळेने 34 स्पर्धा प्रकारपैकी तब्बल 26 स्पर्धा प्रकारात प्रथम क्रमांक, 6 स्पर्धा प्रकारात द्वितीय व एक स्पर्धा प्रकारात तृतीय क्रमांकाचे बक्षीस पटकावले. जळगाव नेऊर केंद्रस्तरीय स्पर्धेत पिंपळगाव लेप शाळेने वर्चस्व गाजवले. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत जळगाव नेऊर केंद्रातील सर्व जिल्हा परिषद शाळातील शिक्षक यांच्या सौजन्याने प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विजेत्या स्पर्धकांसाठी ट्रॉफी व प्रमाणपत्र आणण्यात आले. परीक्षक म्हणून मंगला आगवन, गायकवाड मॅडम, येवले सर, अडांगळे सर, दुकळे सर व केंद्रातील शिक्षक यांनी कामकाज पाहिले. कार्यक्रमास पालक, ग्रामस्थ, परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्र प्रमुख बाबासाहेब ठाकरे, मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे, शिक्षक सूर्यभान पैठणकर, नईम मन्यार, संतोष गायकवाड, सुनील गीते, अर्चना बिन्नर, संजय वरपे, संदीप गायकवाड, शीतल सानप तसेच केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व शिक्षक यांनी प्रयत्न केले. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला. लग्न समारंभ असो वा साखरपुडा, सभा असो व आनंदाचा सोहळा, प्रत्येक कार्यक्रम खास बनवण्यासाठी एकच नाव म्हणजे वर्मा लॉन्स, जेथे आहे आनंदाची पर्वणी आणि स्वप्नपूर्ती. आता नाशिक, शिर्डी येथे जाण्याची गरज नाही. सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त निसर्गरम्य वातावरणात साजरे करा आपले कार्यक्रम वर्मा लॉन्समध्ये.
आमचे वैशिष्ट्ये: भव्य सभा मंडप, प्रशस्त पार्किंग, जेवणासाठी उत्तम सोय, भव्य लॉन, वधूवरांसाठी सर्व सुविधांयुक्त ड्रेसिंग रूम, आकर्षक गार्डन. शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. वर्मा लॉन्स, येवला विंचूर हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.